मी राजकुमार अतनुरे, उदगीर नगरीमध्ये मुलांच्या माझ्या दोन्ही मुलांचं शिक्षण व्हावं म्हणून मुलांना घेऊन उदगीरमध्ये राहण्यासाठी आलो. आल्याच्या नंतर येत असताना आपलाही खारीचा वाटा काहीतरी एक शिक शिक्षण क्षेत्रामध्ये असावा म्हणून मी Jijau residential coaching classes, Jijau Gyansankul या नावानं दोन हजार एक पासून कोरोनाच्या एंडिंगपर्यंत इथं चालू ठेवलं होतं. पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांना कोचिंगसह अतिशय उत्तम पद्धतीचं शिक्षण आमच्या ज्ञान संकुलातून मिळालं. जवळजवळ दोनशेच्या आसपास विद्यार्थी इंजिनियर झालेले आहेत आणि पाच विद्यार्थी डॉक्टर एम बी बी एस झालेले आहेत माझ्या युनिटमधून. आणि मी सांगत असो असं पालकांना की आपल्या हातून जर काही घडलं नसलं, आपण कुठले अधिकारी झाले झाला नाही, कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर झाला नाही, तरी त्यांचे बाप तरी नक्की व्हा असं म्हणून.
ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, वंदू त्यांच्या पाऊला. हा स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा. ज्ञान हा डोळा मनाचा, ज्ञान हा ठेवा गुणांचा. सुज्ञतेचा नम्रतेचा, सुज्ञतेचा नम्रतेचा डौल आहे वेगळा, डौल आहे वेगळा. हा स्वागताचा सोहळा.
बद्दल मी थोडक्यात सांगते आणि त्यानंतर जे इथं दम जमलेले दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या म्हणजे माझ्या ज्या आतापर्यंतचा जो प्रवास आहे यातून मला ज्या ज्या गोष्टी समजल्या आहेत दहावी बारावी किंवा स्पर्धा परीक्षा करत असताना याबद्दल थोडंसं मी सांगेन.
अ, सर्वप्रथम मी सांगते की मी माझं मी एक गावाकडची मुलगी आहे आणि एक माझं प्राथमिक शिक्षण पूर्णतः गावाकडे झालेलं आहे, अ, राहत तालुका उदगीर लोहारा या गावीमध्ये. अ, माझं सातवीपर्यंत शिक्षण तिथेच झालेलं आहे. त्यानंतर मग अ, एक आपल्या एक आजूबाजूला एक माझे काही फ्रेंड सर्कल होता, त्याच्या त्या, त्या लोकांनी उदगीरला श्यामला शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्यासोबत सोबत मीही त्यांच्यासोबत एक अ, आपणही जावं, आपणही एक करू शकतो, बाहेर जाऊन आपणही आपल्याला एक्स एक्सप्लोअर करता येईल या दृष्टीनं मी पण अ, श्यामला शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. आठवी नववी दहावी मी अ, श्याम श्यामलाल अ, मध्ये जे माझं जे एज्युकेशन कंप्लीट केलेलं आहे. आणि मला वाटतं की हे सर्वात मोठा माझा टर्निंग पॉईंट होता की मी एक अ, म्हणजे मला एक आपण म्हणतो ना की आपण एक अ, असं नाही की गावात पण होऊ शकतं, बट एक आपल्याला एक अ, आपण कुठे आहे याची थोडीशी समज आपण एक दो तालुक्याला एक तो येतो किंवा आपण आजूबाजूला विद्यार्थी बघतो की किती आपण आहे, कुठे आहे आपण याची आपल्याला जाणीव होते आणि तळा म्हणजे आपण तितक्याच प्रयत्नाने आपण अभ्यास करण्याचाही तितकंच ट्राय करतो. आणि मग त्यानंतर सात आठवी नववी दहावी मला मला वाटतं की श्यामला शाळेनं मला जे दिलं त्यात मी आजही त्या गोष्टीची मी खूप ऋणी आहे. तिथले जे गु गुरुजन वर्ग मला लाभले सर्व खूप सपोर्टिव्ह होते आणि त्या सर्वांनी मला खूप म एक मार्गदर्शन चांगलं केलं. आणि त्या तिथे मग दहावीला मला ninety two point nine one percent घेऊन मी तिथे अ, माझं अ, अ, चांगला स्कोर आला मला. आणि ह्यावर तुम्हाला मी उल्लेख पण करते की माझं सायन्स आणि मॅथ मॅथ तरी ठीक होतं, पण मला सायन्स खूप जास्त हार्ड होतं, मला सायन्स खूप हार्ड जायचं आणि त्यातही मी खूप प्रयत्न करायचे, कारण मी आठवी नववी अपडाऊन करायचे, मग मला वेळ भेटायचा नाही. ऑटोमध्ये जात असताना पण जितका वेळ मला ट्राय करता येईल की मला सायन्सला देता येईल तितकं मी द्यायचा. बाकी विषयामध्ये मी चांगलं म्हणजे करू शकत होते, पण सायन्स मला खूप हार्ड जायचं. कारण काय होतं, आपण सर्वजण मराठी मीडियममधून येतो, नंतर एकदम सेमी इंग्लिशमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक थोडंसं एक जड जातं की सायन्स सर्व विषय आपल्याला स्मॅ इंग्लिशमध्ये असल्यामुळं काही विषय. तर मग मी त्यातही स्वतः खूप कष्ट केला आणि ट्राय केला की आपण एक याच्यातून सायन्समध्ये आपण क-, कारण आपण एक विचार करायला पाहिजे की आपल्याला जो श-, विषय हार्ड जातो ना तो विषय पहिल्यांदा, अ, करायचा म्हणजे करायचाच. हे मी आत्तापर्यंतसुद्धा फॉलो करत आलेली आहे, स्पर्धा परीक्षा करत असताना सुद्धा ते होतं. आणि त्यानंतर मी एक, अ, महात्मा गांधी कॉलेज अहमदपूर येथे माझं अकरावी बारावीला ॲडमिशन झालं. तिथेही मला खूप म-, जे स-, सर लोकं होते, सर्व लोकं खूप जास्त सपोर्टिव्ह होते. ते जेव्हा मला काही क्वेरी वगैरे यायची ते खूप जास्त असं एक मला एक सोल्युशन मिळून जायचं त्या गोष्टीचं सर्व. आणि त्यानंतर मग माझं ए-, एक, अ, इंजिनिअरिंगला माझं से-, select, government college of engineering येथे माझं, अ, इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग या शाखेतून मी माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे. आणि, अ, तो एक, अ, आता हे स्पर्धा परीक्षा यायचा आणि, अ, इंजिनिअरिंगचा खूप कुठे म्हणजे एक टेक्निकल फील्ड असते, नॉन स्पर्धा परीक्षा एक नॉन टेक्निकल गोष्ट आहे. आणि, अ, त्यामध्ये पण, अ, मला एक, एक, एक गोष्ट कायम जाणवली की मी जो अभ्यासक्रम, अ, शिकत गेली की जो असेल माझ्या पहिलीपासून किंवा मी ग्रॅज्युएशनपर्यंत, त्या प्रत्येक गोष्टीचा वापर मला स्पर्धा परीक्षा करत असताना झालेला आहे. त्यामुळे मी इथं जे दहावी बारावी जे सिलेक्शन झालेले चांगले मार्क मिळवले त्या विद्यार्थ्यांना सांगेन की तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही व्यवस्थित करणं खूप इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं, कारण तो तुम्हाला एक तुमचा आयु एक, अ, प्लॅन बी म्हणून तुमचा स-, सदैव तुमच्यासोबत राहतो तो एक.
आणि स्पर्धा परीक्षेबद्दल जर सांगायचं झालं, तो प्रवास मला वाटतं की सर पण आहेत, सर माझे सिनियर आहेत, म्हणजे सरां सर मला नाही ओळखत माननीय सुशांत शिंदे सर, पण मी सरांना ओळखते. मी जेव्हा जॉईन झाले होते, म्हणजे अभ्यास स्पर्धा परीक्षेचा निर्णय घ्यायला घेतला होता, तेव्हा सर, पूजा दाभाडे मॅम, त्या सर्वांचं मी म्हणजे मी यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे ऐकले होतं, त्या तेव्हाच मी नंतर मग डिसाईड केलं होतं की मी करायचं. आता हा एक भाग झाला की स्पर्धा परीक्षा क आता इथं मग बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल आपण बी करायला पाहिजे का स्पर्धा परीक्षा असं, पण मी म्हणेन की हा स्पर्धा परीक्षा करण्याचा मार्ग हा प्रत्येकाचा स्वतःचा वैयक्तिक असला पाहिजे, कारण हे स्पर्धेचं क्षेत्र खूप अनिश्चितीचं आहे. इथं मला कोणाला डिमोटिवेट वगैरे काही करायचं नाही, पण ब्लाइंडली ह्या क्षेत्रात मला वाटतं की ना नाही यायला पाहिजे, कारण तुम्ही सर्व गोष्टीची जाण धरूनच या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे. कारण आपल्याकडे आज खूप वेगवेगळे क्षेत्र आहेत, डॉक्टर, इंजिनियर, स्पर्धा परीक्षा किंवा आणि काही कला क्षेत्रात बी काही लोक विद्यार्थी असतात की त्यांना त्यामध्ये निपुण असतात. त्यामुळे आपण चूज करत असताना आपल्या स्वतः आई म्हणते किंवा वडील म्हणतात किंवा आपले घरचे आजूबाजूचे म्हणतात म्हणून क्षेत्र निवडू नका. तुम्हाला स्वतःला जे वाटते ते निवडा क्षेत्र तुम्हाला, की तुम्ही, कारण काय होतं आपण एक तर दुसऱ्याच्या सांगण्यावर एकदा क्षेत्र निवडले की आपण मग आपल्या बा बाकीच्यांना दोष देत असतो की ह्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं, मग हे गोष्टी होतात. त्यामुळे स्वतः क्षेत्र निवडा, स्वतः काय तुमच्या मनाला जे काही म्हणजे वाटेल की मी हे क्षेत्र करू शकेन, नंतरच कुठल्याही क्षेत्रामध्ये तुमचं जे काय आहे तुम्ही योगदान देऊ शकता. आता हे जे तीन तीन स्पर्धा परीक्षेतलं जो यु असताना खूप जास्त एक म्हणतात ना स्मार्ट व हार्डवर्क पण महत्त्वाचं असतं, त्यासोबत स्मार्ट वर्क आणि सोबतच पेशन्स खूप महत्त्वाचे असतात. कारण.